अद्यापर्यंत बघितलेले सहा नियम. पहिला नियम, जर कोणत्याही घातांकित संख्यांचा घात जर शून्य असेल तर त्याचे उत्तर एक येते. दुसरा नियम, जर कोणत्याही घातांकित संख्यांचा घात जर एक असेल तर त्याचे उत्तर तीच संख्या किंवा तेच चिन्ह येते. तिसरा नियम, जर घातांकित संख्या व्यस्त झाली तर फक्त घाताचे चिन्ह बदलते. जसं x raise to power minus x आहे ला व्यस्त केले असता एक छेदस्थानी x raise to power plus x होणार. आपण चौथा नियम बघितला होता, समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध जर गुणाकाराचा असेल तर अशा वेळेस पाया कॉमन करून घातांकांचा घातांकाची बेरीज पायाच्या डोक्यावर करावी. पाचवा नियम बघितला होता, जर समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध आपसामध्ये भागाकाराचा असेल तर अशा वेळेस पाया कॉमन काढून घातांकांची वजाबाकी करावी. जसे ए चा घात एम भागेला ए चा घात एन बरोबर येणार ए चा घात एम मायनस एन. घातांकाचा सहावा आपण नियम बघितला होता, जर घातांकित संख्याच्या घाताला घात असेल तर अशा वेळेस घातांचा गुणाकार करावा. जसे ए चा घात एम व एम चा घात एन, तर अशा वेळेस ए च्या डोक्यावर सर्व घातांचा गुणाकार करावा, जसा a raise to power m into n. अद्यापर्यंत आपण घातांकाचे एकूण सहा नियम बघितले. आता आपण या भाग तीन मध्ये घातांकाचे पुढील तीन नियम बघूया. नियम क्रमांक सात, जर समान पायांचा संबंध आपसामध्ये बरोबरीचा असेल तर अशा वेळेस पाया लुप्त होतो व घातांचा संबंध आपसामध्ये बरोबरीचा येतो. जसे ए चा घात एम बरोबर ए चा घात एन म्हणजे एम बरोबर एन, म्हणजेच ए आणि हा ए समान पाया असून पाया लुप्त झाला. जसे डिटेल मध्ये जर बघितलं ए चा घात एम बरोबर ए चा घात एन, तर अशा वेळेस ए चा घात एम बरोबर ए चा घात एन, सर्वप्रथम पाया कॅन्सल होऊन पाया लुप्त झाला व जो घात होता तो पायाच्या जागी उतरतो, म्हणजेच एम बरोबर एन. म्हणजेच जर समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध बरोबरीचा असेल तर त्यांच्या घाताचा सुद्धा संबंध आपसामध्ये बरोबरीचाच असतो. नियम क्रमांक सात वर एक उदाहरण बघूया. बघा, two raise to power x is equal to two raise to power eight. या ठिकाणी दोन आणि दोन हा पाया असून दोन्ही पाया समान आहे, म्हणून या ठिकाणी आधी two raise to power x is equal to raise to power eight लिहून सर्वप्रथम पाया हा लुप्त झाला म्हणजेच कॅन्सल झाला व जो घात होता तो पायाच्या जागी उतरला, म्हणजे x is equal to eight, म्हणजेच x ची व्हॅल्यू निघाली एट. बघा, eight raise to power a plus three is equal to eight raise to the power five, म्हणजेच आठचा घात ए अधिक तीन बरोबर आठचा घात पाच. या ठिकाणी सर्वप्रथम पाया व पाया हा समान आहे व संबंध आपसामध्ये बरोबरीचा आहे, म्हणून पाया हा कॅन्सल होणार, जसा eight raise to power a plus three is equal to eight raise to power five. बघा इथे पाया पाया कॅन्सल झाला म्हणजेच लुप्त झाला व पायाच्या जागी a plus three is equal to five म्हणजेच पायाच्या जागी घात उतरला. आता या ठिकाणी बघा कोणत्याही चिन्हाचा संबंध संख्येसोबत होत नाही, तर ज्या चिन्हासोबत जी संख्या असते ती संख्या बरोबरीच्या पलीकडे जाऊन आपले चिन्ह बदलते. जसे ए हा जागेवर राहिला is equal to five सुद्धा जागेवर राहिला, परंतु प्लस थ्री हा बरोबरीच्या पलीकडे जाणार. जसे a is equal to five हा प्लस थ्री इकडे जाऊन मायनस थ्री होणार. आता सोडवताना a is equal to five minus three is equal to two म्हणजेच ए ची व्हॅल्यू आली two, a is equal to two. याचे शेवटचे उत्तर a is equal to two. बघा p raise to the power four x plus twelve is equal to p raise to the power sixteen म्हणजेच पी चा घात चार एक्स अधिक बारा बरोबर पी चा घात सोळा. या ठिकाणी पी व पी हा पाया समान व संबंध बरोबरीचा आहे, म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम p raise to the power four x plus twelve is equal to p raise to the power sixteen. P P पाया समान व संबंध बरोबरीचा असून म्हणून पाया कॅन्सल झाला व जो घात असतो तो घात पायाच्या जागी उतरतो, म्हणजेच four x plus twelve is equal to sixteen. बघा सर्वप्रथम फोर एक्स हा सध्या चिन्हच आहे म्हणून प्लस बारा हा बरोबरीच्या पलीकडे जाऊन मायनस बारा होणार. जसे four x is equal to sixteen plus twelve बरोबरीच्या पलीकडे जाऊन मायनस ट्वेल्व होणार. आता पुन्हा सोडवताना four x is equal to sixteen minus twelve is equal to four, म्हणजे आता बघा four x is equal to four. आता बरोबरीच्या अलीकडे व पलीकडे एकुलती एक संख्या आहे म्हणून आपल्याला चिन्ह वेगळे करावे लागेल. जसं हा फोर एक्स आहे, जसे इथे चार एक्स आहे व या चार एक्स मध्ये आपसातील संबंध हा गुणाकाराचा आहे, कारण कधीही चिन्ह व संख्या आजूबाजूला लिहिले असेल तर त्यामध्ये नेहमी संबंध हा गुणाकाराचा असतो जर चिन्ह दिले नसेल तर. बघा आता इथे फोर एक्स हा गुणेला आहे, त्या बरोबरीच्या पलीकडे जाऊन भागीला होणार. हा एक्स जागेवर राहिला, हा चार सुद्धा जागेवर राहिला, हा फोर बरोबरीच्या पलीकडे जाऊन भागीला जाणार म्हणजेच डिवायडेड बाय फोर, किंवा याला आपण फोर अपॉन फोर असे सुद्धा लिहू शकतो. आता बघा x is equal to four upon four म्हणजेच फोर अपॉन फोर याचा आन्सर येणार वन, म्हणजेच याचा फायनल आन्सर येणार वन, म्हणजेच x ची व्हॅल्यू आली वन.
X is equal to one. बघूया. बघा, ए चा घात दोन गुणेला ए चा घात दोन चा घात दोन गुणेला ए चा घात दोन चा घात दोन चा घात दोन, छेदस्थानी ए चा घात तीन चा घात मायनस तीन बरोबर ए चा घात एम अधिक पंधरा. आता या ठिकाणी सोडवताना सर्व ठिकाणी एक एक पाया नाही तर दोन तीन पाया आहेत, मग सर्व पायांना फक्त एक एक पाया आणावा. जसे ए चा घात दोन इथे सिंगल पाया म्हणून जसाचा तसा गुणेला ए चा घात इथे दोन पाया म्हणून बे दोन चार झाला, ए चा घात चार सिंगल पाया झाला. पुन्हा ए चा घात या ठिकाणी तीन पाया म्हणून बे दोन चार, चार दोन आठ, ए चा घात आठ. आपण नियमामध्ये बघितलं जर घाताला घात असेल तर घातांचा गुणाकार करून त्या पायावर लिहावं, आपण तेच केले. आता छेदस्थानी ए चा घात तीन चा घात मायनस तीन आहे म्हणून घातांचा गुणाकार केला असता तीन त्रिक नऊ म्हणून ए चा घात नऊ व मायनसचे चिन्ह आहे म्हणून मायनसचे चिन्ह जसेचे तसे ए चा घात मायनस नऊ. आता बरोबर ए चा घात एम अधिक पंधरा जसाचा तसा. अंशामध्ये सर्व ठिकाणी पाया समान आहे जसा ए ए ए आणि सर्वांचा संबंध आपसामध्ये गुणाकाराचा आहे म्हणून पाया कॉमन काढून सर्व घातांची बेरीज एच्या डोक्यावर केली. जसे दोन अधिक चार सहा, सहा अधिक आठ चौदा म्हणजे ए चा घात चौदा, छेदस्थानी ए चा घात वजा नऊ जसाचा तसा बरोबर ए चा घात एम अधिक पंधरा जसाचे तसे. अंशात व छेदात पाया समान आहे म्हणजेच ए भागीला ए आहे व पाया हा समान असल्या कारणाने पाया कॉमन काढून असणाऱ्या घातांची असणाऱ्या घातांची वजाबाकी पायाच्या डोक्यावर करावी लागते. जसे चौदा भागाकार म्हणून मायनस आणि पुन्हा मायनस नऊ, मायनस नऊ स्वतंत्र म्हणून कंसात घेतले बरोबर ए चा घात एम अधिक पंधरा. आता या ठिकाणी मायनस मायनस हे प्लस होते म्हणून चौदा अधिक नऊ तेवीस म्हणजेच ए चा घात तेवीस बरोबर ए चा घात एम अधिक पंधरा. आपण पुन्हा नियमामध्ये बघितले जेव्हा पाया समान असून त्यांचा संबंध जेव्हा बरोबरीचा असतो तेव्हा पाया कॅन्सल होतो व पायाच्या जागी घात उतरतो म्हणजे कसे तर तेवीस बरोबर एम अधिक पंधरा. आता या ठिकाणी कोणत्याही चिन्हाचा कोणत्याही संख्येसोबत कसलाच संबंध लागत नाही, तर ज्या चिन्हाला जी संख्या लागली असते ती संख्या बरोबरीच्या पलीकडेच असते. जसं बघा या ठिकाणी एम जागच्या जागेवर कारण की चिन्ह आहे, परंतु हा प्लस पंधरा आहे त्या बरोबरीच्या पलीकडे जाताना मायनस पंधरा होणार, जसं तेवीस मायनस पंधरा. आता या ठिकाणी शेवटचे उत्तर येणार तेवीस मायनस पंधरा म्हणजेच आठ, म्हणजेच एम ची व्हॅल्यू आली आठ. आपण पुढील नियम बघूया. नियम क्रमांक आठ, असमान पाया व समान घात असेल व त्यांचा संबंध जर आपसामध्ये गुणाकाराचा असेल तर अशा वेळेस पायांचा गुणाकार हा कंसामध्ये करून त्या कंसाला कॉमन घात द्यावा लागतो. जसे ए चा घात यम गुणेला बी चा घात यम. या ठिकाणी पाया हा असमान आहे व संबंध गुणाकाराचा आहे व घातांक हा समान आहे, तर अशा वेळेस कंसामध्ये पायांचा गुणाकार करा, जसं ए गुणेला बी व त्या कंसाला कॉमन घात द्यावा, जसं ए गुणेला बी कंसाचा घात यम. बाराचा घात तेहतीस गुणेला पाचचा घात तेहतीस गुणेला सोळाचा घात तेहतीस. बघा या ठिकाणी पाया असमान आहे परंतु घात हा समान आहे, तर अशा वेळेस सर्व पायांचा गुणाकार कंसात करावा, जसे बारा गुणेला पाच गुणेला सोळा व कंसाला कॉमन घात व कंसाला कॉमन घात द्यावा जसा तेहतीस. आता बघा बारा पंच साठ, साठ गुणेला सोळा म्हणजे सोळ सकम शहाण्णव आणि साठचा एक शून्य म्हणजेच नऊशे साठ. आता इथे ना नऊशे साठचा घात तेहतीस. बघा नऊचा घात एक्स वाय झेड गुणेला चारचा घात एक्स वाय झेड. या ठिकाणी पाया हा असमान आहे परंतु सर्व ठिकाणी घात हा समान आहे, म्हणून नऊ गुणेला चार कंसात करून कंसाचा घात कॉमन केला एक्स वाय झेड, म्हणजेच कंसामध्ये नऊ गुणेला चार व कंसाचा घात एक्स वाय झेड. बघा नऊ चौक छत्तीस म्हणजे छत्तीसचा घात एक्स वाय झेड. आपण पुढील नियम बघूया, नियम क्रमांक नऊ. बघा असमान पाया व समान घातांक असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध जर आपसामध्ये भागाकाराचा असेल तर अशा वेळेस सर्व पाया कंसामध्ये घेऊन त्या कंसाला कॉमन घात द्यावा. जसे बघा A raise to the power x divided B raise to the power x, म्हणजेच या ठिकाणी पाया असमान व घात समान व संबंध भागाकाराचा आहे, तर अशा वेळेस सर्व पाया हा कंसात घेतला ए भागेला बी व कंसाचा घात कॉमन केला एक्स. यालाच आपण in the bracket A upon B bracket complete and bracket raise to the power x. तर बघा पंचवीसचा घात नऊ भागेला पाचचा घात नऊ. या ठिकाणी पंचवीस व पाच हा असमान पाया आहे, म्हणून कंसामध्ये पंचवीस भागेला पाच व कंसाचा घात नऊ कॉमन काढला. बघा पाच एक पाच व पाच पाच पंचवीस, छेदस्थानचा एक कामाचा नाही म्हणून पाचचा घात नऊ याचे आन्सर येणार शेवटचे पाचचा घात नऊ. तर बघा छत्तीसचा घात आठ भागेला चारचा घात आठ भागेला तीनचा घात आठ. या ठिकाणी पाया असमान व घात समान व संबंध भागाकाराचा आहे, तर अशा वेळेस सर्व पायांना कंसात घ्यावी, जसे छत्तीस भागेला चार भागेला तीन व कंस पूर्ण करून कंसाला कॉमन घात दिला आठ. आता बघा एकापेक्षा जर जास्त संख्यांचा संबंध आपसामध्ये भागाकाराचा असेल तर अशा वेळेस भागाकाराचे रूपांतर गुणाकारात होते व संख्या ही व्यस्त होते. जसे बघा छत्तीस भागाकाराचे रूपांतर गुणाकारात व हा चार व्यस्त म्हणजेच एक छेदस्थानी चार, पुन्हा भागाकाराचे रूपांतर गुणाकारात व संख्या व्यस्त एक छेदस्थानी तीन, कंस पूर्ण व कंसाचा घात आठ. या छत्तीसच्या खाली काही नाही आहे म्हणजेच नेहमी एक असतो, तर इथे एक दिला. आता सोडवताना चार एक चार, चार नवे छत्तीस म्हणजेच कंसामध्ये नऊ छेदस्थानी एक गुणिला एक छेदस्थानी एक गुणिला एक छेदस्थानी तीन व कंसाचा घात आठ. बघा सोडवताना तीन एक तीन व तीन त्रिक नऊ. आता कंसामध्ये तीन छेदस्थानी एक गुणिला एक छेदस्थानी एक गुणिला एक छेदस्थानी एक व कंसाचा घात आठ. या कंसाला सोडवताना पूर्ण कंसाचे उत्तर आपल्याला तीन भेटते, म्हणून तीनचा घात आठ याचे शेवटचे उत्तर तीनचा घात आठ येणार. बघा पंचवीसचा घात तेरा गुणिला सातचा घात तेरा भागेला पस्तीसचा घात तेरा. या ठिकाणी पाया असमान व घातांक समान आहे आणि संबंध गुणाकार भागाकार दोघांचा. अशा वेळेस सुद्धा सर्व पायांना कंसात घ्यावे, जसे पंचवीस गुणिला सात भागेला पस्तीस व सर्व घातांना कॉमन करून कंसाचा घात द्यावा तेरा. आता बघा गुणाकार भागाकार सोडवत असताना ज्या संख्येला भागाकार चिन्ह लागते तीच संख्या छेदस्थानी जाते, जसे पंचवीसचा पंचवीस गुणिला सात भागेला पस्तीस कंस पूर्ण व कंसाचा घात तेरा. आता सोडवताना सात एक सात व सात पाच पस्तीस, पुन्हा खाली सोडवताना पंचवीस गुणिला एक छेदस्थानी पाच व कंसाचा घात तेरा. आता पुन्हा सोडवताना पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, तर आपल्याला कंसात सापडलं पाच गुणिला एक छेदस्थानी एक व कंसाचा घात तीन. ह्या पूर्ण कंसाचे उत्तर आपल्याला पाच सापडले आणि पाचचा घात तीन. बघा याचे शेवटचे उत्तर आले पाचचा घात तीन. तर आपण या समोरील नियम पुढच्या भागामध्ये म्हणजेच भाग चार मध्ये बघूया.